मंडळी, बिग बॉसचा ह्यो आठवडा बऱ्याच जणांना असं वाटलं की काहीतरी जबरदस्त ड्रामा घेऊन येईल. संग्राम चौगुले यांची झालेली वाईल्ड कार्ड एंट्री, वाईल्ड कार्डमुळे बदलू शकणारी घरातली समीकरणं आणि त्यातून निर्माण होणारा तगडा ड्रामा. खरं तर असं सगळं काही प्रेक्षकांनी बिग बॉसच्या आठवड्यामध्ये असणार असं अपेक्षित केलं होतं. पण मंडळी, वाईल्ड कार्ड राहिलं बाजूला, या आठवड्यात बिग बॉसमध्ये एक वेगळाच रणसंग्राम पाहायला मिळाला आणि तो म्हणजे निक्की विरुद्ध आर्या. आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की बुवा निक्कीला असंच धरून हाणलं पाहिजे, पण बिग बॉस मध्ये खेळणाऱ्या सदस्यानं हिंसा करणं हे त्यांच्या नियमात बसत नाही, म्हणून आर्याला या आठवड्यात बिग बॉस कडून शिक्षा झाली. एकूणच काय या घटनेचे पडसाद नुसते बिग बॉसच्या घरातच नाही तर बाहेर सोशल मीडियावर देखील उमटलेले पाहायला मिळाले. पण नुकताच म्हणजेच कालच बिग बॉस मध्ये भाऊचा धक्का पार पडलाय. आता तसं तर काल या भाऊच्या धक्क्यावर बऱ्याच गोष्टी घडल्यात. आर्याच्या बाबतीतही निर्णय घेण्यात आलाय आणि बाकीच्या सदस्यांना देखील त्यांचा गेम सुधारण्यासाठी सल्ले देण्यात आले. पण या सगळ्यामध्ये अरबाज पटेल यांनी निक्कीचं कौतुक केल्यामुळे पब्लिक जरा रितेश भाऊवर नाराज दिसते. पण एकूणच या आठवड्यात बिग बॉसच्या घरात नेमकं काय घडलंय, भाऊच्या धक्क्यावर झालेल्या गोष्टींमुळे सध्या जनमानसात काय प्रतिक्रिया आहे, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे बिग बॉसच्या आठवड्यात बिग बॉसच्या या सीझन मधला सगळ्यात मोठा नियमभंग झालेला पाहायला मिळाला. जादुई खड्याच्या टास्कमध्ये आर्या आणि निक्की या दोन स्पर्धकांमध्ये बाथरूम एरियामध्ये धक्काबुक्की होऊन आर्या यांनी निक्कीला चक्क मारलेलं पाहण्यात आलं. यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तर बिग बॉस यांनी आर्याला जेलमध्ये टाकलं आणि याचा फैसला भाऊच्या धक्क्यावर होईल असं सांगितलं. भाऊच्या धक्क्यावर आर्या यांना या गोष्टीवरून जबरदस्त सुनावलं गेलं आणि आर्या यांच्याबद्दलचा निर्णय रितेश भाऊंनी बिग बॉस यांच्यावरती सोपवला. त्यावर बिग बॉस यांनी आर्या यांना थेट घरातून बाहेर काढलं. पण या सगळ्यामध्ये भाऊंनी निक्कीलाही तिच्या बाबतीत जे काही घडलं याला ती स्वतः देखील तितकी जबाबदार आहे असं सांगितलं. त्यानंतर या आठवड्यात ज्या तोऱ्यात संग्राम चौगुले यांनी बिग बॉस मध्ये एंट्री केली होती, ज्या तोऱ्यात त्यांनी निक्कीला पाण्यात ढकलून आणि अरबाजला ललकारून त्यांनी त्यांचा गेम प्लॅन सेट केला होता, त्यातली एकही गोष्ट झालेली पाहायला मिळाली नाही. याबद्दल रितेश भाऊंनी संग्राम भाऊला सुद्धा जबरदस्त सुनावलं, कारण मुळातच घरामध्ये संग्राम यांची एंट्री ही अरबाज सारख्या तगड्या स्पर्धकापुढे एक बेस्ट कॉम्पिटिशन तयार करण्यासाठी केली गेली होती. पण तसं न होता वाईल्ड कार्ड एंट्री ही माइल्ड झाली असं रितेश भाऊंनी म्हटलं. सोशल मीडियावर देखील लोक संग्राम भाऊंची एंट्री फ्लॉप गेली असं म्हणतायत. मंडळी, लोक सोशल मीडियावर ज्या पद्धतीने व्यक्त होत आहेत त्यानुसार कापसाच्या गोणीच्या टास्कमध्ये संग्राम भाऊने ताकद लावलेली दिसली नाही. त्यावेळी अरबाजने तर संग्राम भाऊंना चक्क एक हाताने उचलून बाजूला ठेवलं. सेम वे जादुई खडा उचलण्याच्या टास्कमध्ये देखील संग्राम भाऊने अरबाजला ब्लॉक करणं टाळलं.
त्यासाठी डीपी भाऊ त्यांना अरबाजला ब्लॉक कर म्हणून सांगत होते, पण तरी सुद्धा त्यांनी तसं करणं टाळलं. याचं कारण आता त्यांनाच माहिती. पण एकूणच आता संग्राम भाऊंना रितेश भाऊने यावरून चांगलंच सुनावलंय. अरबाजला भिडा, युक्तीने लढा असं संग्राम भाऊला सांगितलंय. म्हणूनच मग पुढच्या आठवड्यात आता संग्राम भाऊ अरबाजला टक्कर देणार का हे पाहावं लागेल. त्यानंतर म्हणजे या भाऊच्या धक्क्यावर पॅडी भाऊंच्या गेमची बरीच वाहवा झाली, पण सूरजला मात्र त्याच्या कॅप्टन्सीबद्दल रितेश भाऊंनी बरंच काय बाय सुनावलं. आपल्या कॅप्टनशिपमध्ये घरात सगळ्या चुकीच्या गोष्टी सुरू होत्या, घरात शिस्त नव्हती, ज्या लोकांना फर्निचर वापरायला परवानगी नव्हती ते देखील सूरज यांच्या कॅप्टनशिपमध्ये फर्निचर वापरत होते. तुम्ही त्यांना बोलला देखील नाही, असं पुढे होऊ देऊ नका, मनाने तुम्ही साधे आहात पण या गेममध्ये युक्ती सुद्धा लागते, असा सल्ला रितेश भाऊंनी सूरजला दिलाय. तर दुसऱ्या बाजूला रितेश भाऊंनी अरबाजचं गोणीच्या टास्क बद्दल कौतुक केलंय. त्यानंतर रितेश भाऊ वर्षाताई यांच्याकडे वळाले. घरातल्या प्रत्येक गोष्टींची किंमत मोजावी लागत असताना देखील त्यांनी एक चांगली कोथिंबीर कचऱ्यात फेकून दिली. यावरून त्यांनी वर्षाताईंना देखील जाब विचारला. सगळे सांगत असताना देखील वर्षाताई त्यांच्या मतावर ठाम राहिल्या. त्यावरून रितेश भाऊंनी त्यांना देखील थोडंफार समजावलं. एकूणच अरबाज आणि निक्कीच्या बाबतीत मात्र रितेश भाऊंनी आठवड्याच्या भाऊच्या धक्क्यावर सौम्य भूमिका घेतल्याचं पाहण्यात आलं. त्यावरून आता रितेश भाऊंना सोशल मीडियावर सध्या ट्रोलिंगलाही सामोरं जावं लागतंय. अरबाज आणि निक्की यांच्याबद्दल घेतलेल्या सॉफ्ट भूमिकेमुळे रितेश भाऊ यांची तुलना महेश मांजरेकर यांच्यासोबत होताना दिसते. निक्की या भांडण आणि हिंसा होण्यासाठी प्रवृत्त करत असतात. अरबाज देखील बऱ्याच वेळा अनफेअर गेम खेळत असतात, तरी सुद्धा रितेश भाऊ कठोर भूमिका घेत नाहीत. महेश मांजरेकर असते तर त्यांनी कडक शब्दात सुनावलं असतं, अशा पद्धतीची मतं सध्या सोशल मीडियावर लोकांकडून व्यक्त होत आहेत. पण एकूणच सध्या ज्या पद्धतीने बिग बॉस सुरू आहे, भाऊंचा धक्का सुरू आहे, त्यावरून अनेकांनी रितेश देशमुख यांच्या सूत्रसंचालनावर देखील प्रश्न उपस्थित केले आहेत. अरबाज आणि निक्की अशा प्रवृत्तींना भाऊ प्रोत्साहन देत आहेत असं लोकांचं म्हणणं येत आहे. पण तसं खरंच आहे का? रितेश भाऊ यांच्या सूत्रसंचालनावर आणि बिग बॉस यांच्या भूमिकेवर जे प्रश्नचिन्ह उभं केलं जात आहे याबद्दल तुम्हाला काय वाटते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.